नमस्कार मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला आपण स्टील प्लस 8 फ्लोअरची बिल्डिंग पाहतोय. सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आणि सुंदर असं बिल्डिंगचा व्ह्यू पाहायला मिळतोय. एकदम रोड टच ही property आहे आणि याचं पजेशन आपल्याला येणाऱ्या एक 10 ते 15 दिवसामध्ये पाहायला मिळेल. ओसीसाठी अप्लाय केलेलं आहे. समोर आपण सेक्युरिटी गार्ड आणि रिसेप्शन एरिया पाहिलाच आहे. समोर आहे लिफ्ट. या लिफ्टला पॉवर बॅकअप देखील दिला गेलेला आहे. आलोत मित्रांनो आत्ता आपण 7व्या फ्लोअरवरती. एका फ्लोअरला टोटल आपल्याला फक्त 2 flat पाहायला मिळणार आहेत. समोर आपण पाहतोय लिफ्ट. समोर आपण पाहत आहोत 2BHK flat. फ्लॅटचा एंट्रन्स. या फ्लॅटचा बिल्टअप एरिया 970 एवढा आहे आणि फ्लॅटचा कार्पेट एरिया 670 एवढा आपल्याला पाहायला मिळतोय. समोर आपण फ्लॅटचा मेन डोअर पाहतोय. खूपच सुंदर असा लॅमिनेटेड डोअर पाहायला मिळतोय विथ फ्रेम. समोर आपण पाहत आहोत फ्लॅटचा लिव्हिंग रूम, अटॅच बाल्कनी. नमस्कार मित्रांनो, मी Bhimrao Sable Kavya Property या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपण Dombivli Eastला स्टेशनपासून फक्त 1.3 किलोमीटर एवढ्या डिस्टन्सवरती नियरिंग पोझिशनमध्ये flat पाहत आहोत. राईट साईडला समोर आपल्याला किचन पाहायला मिळेल. समोर आहे कॉमन बेडरूम आणि डोअरच्या बाजूला आपल्याला पाहायला मिळेल मास्टर बेडरूम. समोर आपण पाहत आहोत लिव्हिंग रूमची फुल साईज विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला एक 3 फुटाच्या आसपास बाल्कनी पाहायला मिळते. बाल्कनीला आपल्याला हाफ ग्लास रील्स पाहायला मिळते. या बाल्कनीमधून पूर्ण बाहेरचा व्ह्यू पाहूया. खूपच सुंदर आणि सिटी व्ह्यू आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा या बाल्कनीमधून पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण येणाऱ्या प्रत्येक नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला पाहायला मिळेल. समोर आपण पाहत आहोत किचनचा एंट्रन्स. समोर आहे कॉमन वॉशरूम एरिया. वॉशरूमला आपल्याला फुल वॉल टाईल्स सेटअप, वेस्टर्न टाईपचं टॉयलेट, ब्रँडेड फिटिंगचा वापर केलेला पाहायला मिळतोय. मित्रांनो, हा जो flat पाहत आहोत तो ॲक्च्युअल flat आहे. समोर आपल्याला वॉशिंग मशीनसाठी सेपरेट स्पेस पाहायला मिळतोय. यासाठी इनलेट, आउटलेट आणि विंडो समोर देखील पाहायला मिळते. समोर आहे 2BHK फ्लॅटचा किचन. एंटायर पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया आपण. मित्रांनो, या डेव्हलपरने या प्रोजेक्टसाठी एकदम टॉप क्वालिटी आणि ब्रँडेड फिटिंगचा वापर केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. समोर आपण किचनचा प्लॅटफॉर्म पाहतोय. प्लॅटफॉर्मला आपल्याला ब्राऊन कलरच्या ग्रेनाइटचा वापर केलेला पाहायला मिळतोय. समोर आहे फ्रीजसाठी सेपरेट स्पेस. समोर आहे किचनचा मेन प्लॅटफॉर्म.
पुन्हा एकदा पूर्ण किचनचा व्ह्यू पाहून पुन्हा एकदा पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया आणि वळूया आपण या फ्लॅटच्या कॉमन बेडरूमकडे. समोर आहे कॉमन बेडरूम. पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहूया आपण. त्या बेडरूममध्ये देखील आपल्याला बाल्कनी पाहायला मिळते. डोरच्या पाठीमागे आपल्याला वॉर्डरोबसाठी सेपरेट दिला गेलेला स्पेस पाहायला मिळतोय. मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये फक्त 3 flat अवेलेबल आहेत. विंडोच्या बाहेर सेम आपल्याला बाल्कनी पाहायला मिळते. या बाल्कनीमधून सेम आपल्याला व्ह्यू पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा कॉमन बेडरूमचा पूर्ण व्ह्यू पाहून वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या मास्टर बेडरूमकडे. समोर आहे मास्टर बेडरूम. बेडरूमचा एंट्रन्स. बेडरूममध्ये आल्यानंतर लेफ्ट साईडला आपल्याला मास्टर वॉशरूम पाहायला मिळेल. वॉशरूमच्या वर आपल्याला वॉटर टँकसाठी स्पेस पाहायला मिळेल. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला 24 तास पिण्याचं पाणी देखील अवेलेबल असणार आहे. मित्रांनो, प्राईसबद्दल बोलायचं झालं तर या ठिकाणी पर स्क्वेअर फूटचा रेट जो आहे 8,000 प्लस गव्हर्नमेंट टॅक्सेस असणार आहे. यामध्ये सायलेंट नेगोशिएबल होईल. मित्रांनो, हा flat आपल्याला पाहायचा असेल, व्हिजिट करायची असेल किंवा या फ्लॅटबद्दल आपल्याला अजून काही माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरवर आपण कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. व्हिडिओ लाईनपर्यंत पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.